सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही जातो आता दिवा गाडी. पोचला 4:50ला पोचलो आणि गाडी किती आहे 6:25ची. लीना तुझं संपदा सानिका ना काहीतरी, हां सानिका. उडी कशा काय पडला तर सगळेजण मस्त फोंड्यात पोचले. सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही जातो आता दिवा गाडी. तर सकाळी सकाळी जातो आता दिवा गाडी, जसं वाटतं आम्ही गणपती जाते गावाकडे. छकलं आमच्या आधी तिला लवकर जायचं आहे गावी, त्यामुळे आता ही गाडी तिने चूज केली आहे. आता आपण तिकीट विकीट काढूची आहे, नंतर आपण जाऊ चा खाली. तर पटापट जसं जातो आता खाली बघा, त्याच्यावर स्कायवॉक लाव. छकुली आमची पहिला धावता गाडी सीट भेटणार ती. वाजले किती आहेत आता 4:47, म्हणजे 4:45. त्यामुळे वरती जाऊ तिथून मग खाली. तर चला बघूया सकाळी सकाळी दिव्याला चढण्याची लोकांची काय तडफड असता. सकाळी सकाळी उठून जातात रे भाऊ सीटसाठी. 4 वाजताच पोचला, 4:50ला पोचलो आणि गाडी किती आहे 6:25ची. तुमका दाखवले का पोचला ते. रविवार हा, तरी म्हणतात ते मॅडम गर्दी आहे. आता बघूया कसं काय होतं. तर 190 रुपये होती 2SC ticket, पण आम्ही ती नाही घेतली आणि आम्ही जनरल नाही घेतोय. आणि छकुली हिचं नाव माहिती नाही.
लीना.
मी सगळेजण आपली 1 2 1 2 3 4 5 6 बरोबर ना? लीना तुझं संपदा सानिका ना काहीतरी, हां सानिका, हिचं नाही माहिती मला.
होय, आणि तुझा टॉप मध्ये.
आता आमची गाडी सुटली.
मी नंतर देते तुका, ते माझ्या त्याच्यात.
<laughs> उडी कशा काय बसवते बघ खाली, दूध बसवते वगैरे, दूध वगैरे बसवते. आपण पोचलो रत्नागिरी. अडीच वाजले, अडीच. आपण पोचलो आता रत्नागिरीत. मस्तपैकी रत्नागिरीत पोचलो. थोडंसं खायचं वगैरे आहे आता, जेवणार वगैरे ना मस्तपैकी. ते बघू शकता रत्नागिरी मस्तपैकी. असं गर्दी जशी सकाळी होते ना त्याच्यापेक्षा थोडीशी आता गर्दी कमी आहे. आणि वडापाव वगैरे सगळे चालू आता झाले आहेत. नंतर जाऊया बघूया आतमध्ये काय चालू होतं, तुम्हाला दाखवते. चला. टाटा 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 टाटा.
ते अमुक नको रे, जा ते का विचारते.
काय काय घेतलास?
वडापाव घेताय ना?
किती घेतलास? एक एक की दोन दोन?
दोन दोन नाही बाळा, एक एकच भेटू शकतो.
दोन दोन. चालू केलंय मी. पडला तर छत्री काय नाही झाला ना. चला.
खायचा ना मग घेऊन जा.
नाही छत्रीचं काय नाही, लक्ष नाही. कॅमेरा होता. त्यात सगळेजण मस्त फोंड्यात बसले. ही दोघं आणि मी जाणार गांगोवाडीक आणि या जाणार गडगे सकलात. आणि आता आपण जातो गांधी चौकात. गांगोवाडीत.
मी सांगते.
घराक खाऊ खूप घेतला, आता पोचला घराक. मस्त वगैरे संध्याकाळचं वातावरण बघा, असं प्रसन्न असं वातावरण आहे. आता आपण पोचलोय गावी. नांदगाव ते फोंडा पर पर्सन 60 रुपये घेतात आता, आणि ते गणपतीच्या वेळी जास्त घेतात. आणि आता पर पर्सन ते 60 रुपये घेतात. म्हणजे जर चौघजण वेगळे सीट असेल तर त्यांना परवडतं. की दुपारी ना वडापाव वगैरे खाले आणि सानिका खरात ना त्याच्या मामीने मस्तपैकी असा शिरा दिलेला, मस्त शिरा होता. आणि thank you, तुम्ही बघत असाल तर शिरा मस्त झालेला, शिरा वगैरे खाला आणि तो वडापाव, त्याच्यामुळे आमचं पोट मस्त की गच्च भरलेलं होता. खूप धबधबे वगैरे बघायला भेटले, त्या पैशात मी दाखवले आहेत. तर मित्रांनो, जर तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.